प्रथम क्रमांकासाठी बोकड सुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. आमच्या मंडळाचे सगळे कार्यकर्ते यांच्याकडनं द्वितीय क्रमांकासाठी रोख रक्कम सहा हजार एक श्री शैलेशजी काते साहेब वावे यांच्याकडून देण्यात आलेले आहे. आकर्षक चषक कैलासवासी अनिकेत हरिश्चंद्र चव्हाण मजगाव यांच्या स्मरणार्थ श्री अमर हरिश्चंद्र चव्हाण यांच्याकडून देण्यात येणार आहे. तसेच तृतीय क्रमांक द्वितीय क्रमांकासाठी तसेच बकरी ठेवण्यात आलेली आहे. प्रथम क्रमांकासाठी बोकड आहे, तृतीय क्रमांकासाठी तसेच बकरी पुरस्कृत साई चंद्रकांत कमाने आगमन होत आहे बकरीचं. <laughs> दोन दोन नंबरसाठी ही बकरी आहे, तिचं आगमन झालेलं आहे, मग बकरी आलेली आहे. तसेच तृतीय क्रमांक रोख रक्कम चार हजार एक शुभम संतोष भोईर खार खारमजगाव यांच्याकडून देण्यात येणार आहे व आकर्षक चषक कैलासवासी शंकर नारायण बनगे खारीकोरा यांच्या स्मरणार्थ श्री आनंद शंकर बनगे यांच्याकडून देण्यात येणार आहे. तसेच चतुर्थ क्रमांक सुंदर चढाई बघायला मिळते आपल्याला. एक खेळाडू बाद केलाय त्या मोरे संघाच्या खेळाडूंनी, निखिल याला बाद केलेला आहे. पुन्हा एकदा उंच पुढे असा उसरोली संघाचा एक नंबर बॉडी परिधान केलेला खेळाडू सुंदर. आता मात्र मला वाटते आता अमर यांच्याकडनं यशस्वी पकड बघायला मिळते. एक उत्कृष्ट गोलरक्षक मोरे संघाला लाभलेला आहे असा सागर, एक यशस्वी चढाईपटू सागर. चांगला खेळ बघायला मिळतो सागरकडनं आपल्याला नेहमी. एक मोरे संघाचा उपयोग आणि आता मात्र सुंदर पकड दोन्ही संघाकडनं आपल्याला पकडा बघायला मिळत आहे. तसेच या स्पर्धेतील कोपरा रक्षक table fan Shri Vaibhav Amrute Siddhivinayak hardware Mazgaon यांच्याकडून देणार आहे. तसेच lucky draw electric scooty Kumar Shashikant Janu Chawale यांच्याकडून देण्यात आलेले आहे. आणि आकर्षक गणवेशासाठी ट्रॉफी आहे ती कुमार संतोष पांडुरंग घाटकर यांच्याकडून देण्यात येणार आहे. चला, लकी ड्रॉची तिकीट संपत आलेली आहेत, लवकरात लवकर तिकीट काढून घ्यायची आहे इलेक्ट्रिक स्कूटीची. आणि आत्ताच आम्हाला आत्ताच आम्हाला एक दुसरी बातमी आली. तसंच प्रथम क्रमांकासाठी बोकड आहे, द्वितीय क्रमांकासाठी बकरी, तसेच तृतीय क्रमांकासाठी पाच कोंबड्या नतुर नथुराम तांबरकर यांच्याकडनं तृतीय क्रमांकासाठी पाच कोंबड्या, चतुर्थ क्रमांकासाठी चार कोंबड्या असं बक्षीस देण्यात आले आहे नथुराम तांबरकर यांच्याकडनं. यावर्षी आपल्याला त्याला बांध पाहिजे.
म्हणजे कसं आहे, सगळ्यांसाठी ऑफर ठेवण्यात आलेली आहे. उगाच तृतीय क्रमांक चतुर्थ क्रमांकासाठी नाराज नको व्हायला, म्हणून आता आकर्षक. त्यानंतर होणारा सामना जय बजरंग खारमजगाव विरुद्ध वादळ खारीकवाडा आणि त्यानंतर होणार सामना वाघदेव मण्यार विरुद्ध जय हनुमान मजगाव. निखिल गुंड, निकू केकचे मालक निखिल गुंड चढाई करून गेले ते मोरे संघावर. रिक्त असते परत मोरे संघाचा एक चोवीस नंबर बॉडी परिधान केलेला सुंदर पदररित्या रिक्त असते परत. पुन्हा एकदा तळपाडावर बांधायचा असा उसरोली संघाचा खेळाडू. यावर्षी आपल्याला उसरोली संघाचे पाच संघ बघायला मिळत आहेत आणि पाचही संघ रोजचे प्रॅक्टिस करतात.
अशोक पाटील कुठे असेल त्यांनी इथे यायचं आहे. साहिल कांबळे वाट पाहतायत आपली. अशोक पाटील सुंदर पकड बघायला मिळते आपल्याला मोरे संघाकडनं. आता मारामारी चालू आहे जरा बकरीची, तिला खाण्यापिण्याची व्यवस्था बघा, बकराची झालेली आहे. दोन दोन अशी साखळी मोरे संघाच्या खेळाडूंसमोर. रिक्त असते परत. राजू अशोक पाटील साहिल वाट पाहतोय आपली. निखिल गुंड
कडक कडक कडक.
सुंदर पक्कड. आता मात्र दुखापत झाली आहे का बघा जरा. वसंत दिवेकर यांच्याकडनं मोरे संघासाठी शंभर रुपये आले- आलेले आहेत. एकाच चढाईत जर तीन खेळाडू बाद केले मोरे संघाच्या खेळाडूंनी तर त्याच्यासाठी वसंत दिवेकर मोरे यांच्याकडनं शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. नाही तर ते मंडळात जमा होतील, तीन खेळाडू बाद नाही केले तर. खाण्यापिण्याची व्यवस्था करा तिची व्यवस्थित. बदाम लावा तिला, बदाम.
पुन्हा विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात होतोय. दरम्यान चालू सामना जय हनुमान मोरे विरुद्ध जय हनुमान उसरोली यांचा सामना सुरू आहे. विश्रांतीपर्यंत किती गुणांची आघाडी होती? दोन गुणांची आघाडी मोरे संघाकडे होती मध्यंतरपर्यंत. पाहूया, विश्रांतीनंतर सामना सुरुवात झालेली आहे. तर यानंतर होणारा सामना आहे संघर्ष मजगाव एकविरा स्पोर्ट्स संजय. पुढील संघाने हा सामना संपता क्षणी मैदानाचा आपण ताबा घ्यायचा आहे. तर त्याला प्रत्युत्तर सागर. आता मात्र पाच क्षेत्ररक्षक, फारशी काही मोठी आघाडी नाही. जर आपला संघ पुढच्या फेरीत दाखल करायचा असेल तर आता उत्कृष्ट काम करतील कुणाल गाव. हातोडी कोणी घेतली असेल तर आणून द्या. पोकळ पोटाची हातोडी इथून कोणी जर घेऊन गेला असेल तर इथं आणून द्यायची आहे. तर पुन्हा एकदा मिलिंद नागती मोरे संघाचा खेळाडूंना पाणी द्या. आतमध्ये पाण्याच्या बाटल्या रिकाम्या असतील तर भरून ठेवायच्या आहेत. तर पुन्हा एकदा जय हनुमान उसरोली संघाचा खेळाडू चढाई करून जातो मोरे संघाच्या बाजूने. उंच बुडाचा खेळाडू आणि मात्र रिटर्न परत त्याला प्रत्युत्तर सागर. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असताना तीन गुणांची आघाडी मोरे संघाकडे याची नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघांनी नाव मात्र तीन गुणांची आघाडी आहे मोरे संघाकडे. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं पंचांनी घोषित केलेला आहे. चला पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहा. संघर्ष मजगाव विक्रो स्पोर्ट्स सरणे या पुढील सामना. त्याच्यानंतर होणारा सामना जय बजरंग खारमासगाव विरुद्ध वादळ खारीकवाडा. दरम्यान मिलिंद ज्याने काल जो सामना झाला त्यामध्ये मिलिंद हा यशस्वी चढाईपटू ठरला. मिलिंद नागपूर.
हो भाऊ ते.
पुन्हा एक तास परत त्याला प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी प्रदान केलेला जय हनुमान उसरोली संघाचा खेळाडू चढाई करतोय.
आणि आता मात्र एक गुण पटकावलेला आपल्या उत्कृष्ट पकड केली मोरे संघाच्या खेळाडूंनी.
बाय बाय
ही मोरातला आणि ती ही कुठली आहे?
उसरोल
तुझी.
सामना संपायला शेवटचे तीन मिनिटं घोषित केलेले आहेत. त्या प्रत्युत्तर निखिल गुंड जोरदार शर्तीचे प्रयत्न करतोय. त्याच्यापुढे सात क्षेत्ररक्षक मोरे संघाचे. आणि आता मात्र कोपरा रक्षण त्याला टिपलेला आहे निखिल गुंड यांनी.
पप्पू लुटलाय आता.
शेवटच्या टप्प्यात येऊन थांबलेला खेळ. पाहूया चार अधिक एक अशी लढत. तर मोरे संघाचा मिलिंद नागटे आता मात्र रिक्त हस्ते परत. त्याला प्रत्युत्तर उमेश गुंड. छोटीशी विश्रांती घेतलेली आहे. चालू सामना संपल्यानंतर संघर्ष मजगाव एकविरा स्पोर्ट्स सरणे या संघाने तयारीत राहा पुढील सामन्यासाठी. पाहूया उमेश गुंड.
कडक कडक. ते दोनची आहे.
पुन्हा एकदा पाहूया सुंदर खेळ करतात दोन्ही संघाचे खेळाडू.
शंकर आलो हो.
वारंवार मिलिंद नागटे मोरे संघाचा चढाई करतोय तो उसळू संघाच्या बाजूने.
ऊन लागते जाम गरम टोपी असं आहे ना.
पुन्हा एकदा उमेश ज्याने मागच्या चढाईमध्ये बोनस गुण पटकावला आणि एक गुणाची भर आपल्या संघाच्या खात्यात जमा केली. पुन्हा एकदा तोच उमेश. सुंदर पकड मोरे संघाच्या खेळाडूंकडून. शेवटचा एक मिनिट, सामना संपायला शेवटचा एक मिनिट. आणि आता मात्र दोन खेळाडू बाद केलेले आहेत मिलिंद यांनी.
चला, सामना अंतिम टप्प्यात आलेला आहे. चला, पुढील सामना संघर्ष मजगाव एकूण स्पोर्ट्स सळणे. आपण आपला संघ घेऊन मैदानाकडे यायचे. दोन्ही संघाने हा सामना संपता क्षणी आणि सामना संपलेला आहे.